नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नेता असावा तर असा. माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक यांच्या पुढाकाराने अलिबाग रेवदंडा बायपास रस्त्याचे युद्धपातळीवर दुरुस्ती काम पूर्ण, वाहतुकीस खुला. अलिबाग रेवदंडा बायपास जंक्शन येथील रस्ता गेल्या काही काळात खड्ड्यांमध्ये अक्षरशः धोकादायक बनला होता. अपघातांचा धोका, वाहतूक कोंडी आणि नागरिकांचे होणारे हाल यामुळे रस्त्याची तातडीने दुरुस्ती ही काळाची गरज बनली होती. या समस्येची गांभीर्याने दखल घेत माजी नगराध्यक्ष प्रशांत मधुसूदन नाईक यांनी कोणत्याही औपचारिकतेशिवाय थेट कृतीचा मार्ग स्वीकारला. तातडीने काम सुरू करण्याचे आदेश दिले आणि स्वतः रात्र अपरात्री कामावर लक्ष ठेवत या प्रकल्पाची निगराणी केली. सर्वसामान्य जनतेच्या अडचणी दूर करण्यासाठी रस्त्याचे काम तीन टप्प्यांमध्ये न करता युद्धपातळीवर अवघ्या दोन दिवसात पूर्ण करण्यात आले. पहिल्या दिवशी कामाचा प्रारंभ, दुसऱ्या दिवशी सर्व बाजूनी डांबरीकरण आणि तिसऱ्या दिवशी रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे खुला करून काम सुरू असताना त्यांनी नागरिकांना विनम्र आवाहन केले होते की पर्यायी मार्गाचा वापर करावा, जेणेकरून काम सुरळीत आणि लवकर पूर्ण होईल. याला नागरिकांनीही भरभरून प्रतिसाद दिला. या यशस्वी कामात सहकार्य करणाऱ्या वाहतूक पोलीस, कामगार यंत्रणेबरोबरच सामान्य नागरिकांचेही नगराध्यक्षांनी मनपूर्वक आभार मानले. ही केवळ रस्ता दुरुस्ती नव्हे, तर एक लोकल लोकसेवा संस्कृतीचं उदाहरण आहे. प्रशांत नाईक यांच्या नेतृत्वशैलीतील प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे कुठलाही गाजावाजा न करता शांतपणे पण परिणामकारक पद्धतीने काम करणं. त्यांच्यासाठी जनतेचे प्रश्न हे फायनल फाईलवरचे विषय नसून स्वतःच्या घरातील चिंता आहेत. त्यामुळे रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामात त्यांच्या नजरेखाली प्रत्येक टप्पा पार पडला. नेता तोच जो जनहित जनतेत राहतो, जनतेसाठी झटतो आणि वेळप्रसंगी पुढे उभा राहतो. नगराध्यक्ष नाईक यांचे हे काम केवळ रस्त्यावर डांबर घाल डांबर घालणारे नव्हे, तर नागरिकांच्या मनात विश्वासाची नवी वाट घालणारे असे ठरले आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी निलेश फुंडेंसह तृप्ती भोईर, रेवदंडा, अलिबाग.